जय भीम, जय शिवराय, जय संविधान. मित्राहो, आपले भारतीय संविधानविषयी अल्पशा माहिती प्रश्नावली माध्यमातून आपण बघणार आहोत. किमान 5 प्रश्न आणि त्याची स्पष्टीकरणासहित अचूक उत्तरे पुढीलप्रमाणे. प्रश्न क्रमांक 1. भारतातील संसदीय व्यवस्थेचा केंद्रबिंदू कोण आहे? 1 मुख्यमंत्री, 2 महाधिवक्ता, 3 पंतप्रधान, 4 महान्यायवादी. आणि याचे एक अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पंतप्रधान. भारताच्या संसदीय व्यवस्थेचा केंद्रबिंदू पंतप्रधान आहेत, कारण ते केंद्रीय मंत्रिमंडळाचे प्रमुख असतात आणि संसदेच्या दैनंदिन कामकाजावर आणि कार्यकारी मंडळावर त्यांचे नियंत्रण असते. पंतप्रधान हे सरकारचे प्रमुख आहेत आणि कार्यकारी मंडळाच्या सर्व महत्त्वाच्या निर्णयांचे नेतृत्व करतात. संसदेमध्ये लोकांचे प्रतिनिधी असल्याने ते लोकशाहीचे प्रतिनिधित्व करतात आणि जनतेच्या विश्वासाचे केंद्रबिंदू आहेत. प्रश्न क्रमांक 2. कोणता कायदा म्हणजे स्त्री पुरुषांच्या सामाजिक स्वातंत्र्याचा पुरस्कार करणारे शाहू महाराजांचे एक क्रांतिकारी पाऊल होते? 1 विधवांच्या पुनर्विवाहाचा कायदा, 2 आंतरजातीय विवाहाचा कायदा, 3 घटस्फोटाचा वारसाचा कायदा आणि 4 क्रूरवर्तन प्रतिबंध लावणारा कायदा. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, आंतरजातीय विवाहाचा कायदा. स्त्री पुरुषांच्या सामाजिक स्वातंत्र्याचा पुरस्कार करणारे शाहू महाराजांचे क्रांतिकारी पाऊल म्हणजे त्यांनी केलेले विधवा पुनर्विवाहाचा कायदा हे होय. या कायद्याने विधवा स्त्रियांना पुनर्विवाह करण्याची कायदेशीर मोकळीक देऊन समाजात समानता आणली. 1917मध्ये शाहू महाराजांनी त्यांच्या संस्थानात विधवा पुनर्विवाहाचा कायदा केला, ज्यामुळे विधवा स्त्रियांना पुनर्विवाह करण्याची कायदेशीर मोकळीक मिळाली. या कायद्यामुळे हिंदू धर्मशास्त्राने आणि सामाजिक बंधनांनी विधवा पुनर्विवाहांना घातलेली बंदी दूर झाली, ज्यामुळे स्त्रियांच्या सामाजिक स्वातंत्र्याला चालना मिळाली. या व्यतिरिक्त स्त्रियांच्या हक्कांसाठी त्यांनी घटस्फोटाचा व वारसाचा कायदा आणि क्रूरवर्तन प्रतिबंध लावणारा कायदाही केला. प्रश्न क्रमांक 3. हस्तलिखित भारताचे संविधान लिहिण्यासाठी किती पेन वापरण्यात आले? 1 254, 2 303, 3 358, 4 385. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 303 पेन. भारताचे संविधान लिहिण्यासाठी एकूण 254 दाऊत आणि 303 पेन वापरण्यात आले. प्रेम बिहारी नारायण रायजादा यांनी हे हस्तलिखित केले होते आणि त्यांना यासाठी सुमारे 6 महिने लागले.
संविधान लिहिण्यासाठी इंग्रजी आणि हिंदी अशा दोन्ही भाषांसाठी पेनचा वापर करण्यात आला. इंग्रजीसाठी निब क्रमांक 303चा वापर करण्यात आला. नारायण रायजादा यांनी संविधान हॉलमधील एका खोलीत बसून हे काम पूर्ण केले. हे काम पूर्ण करण्यासाठी त्यांना सुमारे 6 महिने लागले. प्रश्न क्रमांक 4. केंद्र सरकार व घटक राज्यांच्या महसुलीचा वाटा कोण ठरवितो? 1 संसद, 2 वित्त आयोग, 3 नीती आयोग, 4 राष्ट्रपती. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, वित्त आयोग. वित्त आयोग हा दर 5 वर्षांनी भारताच्या राष्ट्रपतीद्वारे नेमला जाणारा एक आर्थिक नियोजन करणारा आयोग आहे. याची स्थापना सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इसवी सन 1951मध्ये केली होती. ह्या आयोगाची स्थापनेचा उद्देश केंद्र सरकार आणि भारतातील राज्य सरकारांमधील आर्थिक संबंध प्रसारित करणे हा आहे. प्रश्न क्रमांक 5. भारतीय संविधानमध्ये पहिल्या भागात किती कलमाची सविस्तर माहिती आहे? 1 2 कलम, 2 3 कलम, 3 4 कलम, 4 5 कलम. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 4 कलम. भारतीय संविधानाच्या पहिल्या भागात म्हणजे भाग 1 मध्ये कलम 1 ते 4 या 4 कलमांची सविस्तर माहिती आहे. या कलमांमध्ये केंद्र आणि त्याचे प्रवेश, नवीन राज्यांचा प्रवेश किंवा स्थापना, नवीन राज्यांची निर्मिती आणि विद्यमान राज्यांच्या सीमा किंवा नावे बदलणे आणि पहिल्या आणि चौथ्या अनुसूचीतील सुधारणांबद्दल सांगितले आहे. कलम 1 संघराज्य आणि त्याचे प्रदेश. कलम 2 नवीन राज्यांमध्ये प्रवेश किंवा स्थापना. कलम 3 नवीन राज्यांची निर्मिती आणि विद्यमान राज्यांची क्षेत्रे, सीमा किंवा नावे बदलणे. आणि कलम 4 पहिल्या आणि चौथ्या अनुसूचीतील बदल आणि पूरक आणि आकस्मिक बाबींसाठी कलम 2 आणि 3 खालील कायदे. मित्राहो, व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटली अवश्य कॉमेंट्स करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. जय भीम, जय संविधान.